मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. एक महत्त्वाची बातमी आपल्याला सगळीकडे वाचायला मिळाली असेल, ऐकली असेल की भारतीय जनता पार्टीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या मुदतीच्या नंतर सुद्धा JP Nadda यांना एक्सटेन्शन मिळालं होतं, कारण ह्या निवडणुका वगैरे होत्या. आता गंमत अशी आहे की पुन्हा तीन राज्यांच्या महत्वाच्या राज्यांच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रासह, आणि त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करायचं आहे. अशा वेळेस कोण राष्ट्रीय अध्यक्ष होणार हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्या दृष्टीनं मग योगी आदित्यनाथ जे आहेत UPचे मुख्यमंत्री, त्यांच्यामधला वादही सुरू आहे, त्यांचा महत्वाचा आहे BJPच्या दृष्टीनं. पण मग राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, तर एक विनोद तावडेचं नाव महाराष्ट्रामधून येते, आणखी काही बरीच नावं येतात. पण त्याच्यासोबत आणखी एक महत्वाची गोष्ट अशी अलीकडची घडामोड अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांचं नाव तिथे यायला लागलेलं आहे आणि ते फार प्रभावीपणे यायला लागलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतील की काय? जी काही 4-5 नावं चर्चेमध्ये आहेत त्यामध्ये फडणवीसांच्या नावाचा अचानकपणे म्हणजे त्यांना मुसंडी मारलेली आहे अशी परिस्थिती आहे. पण आपण एक आजच्या चर्चेमध्ये आपण हा विचार करू की देवेंद्र फडणवीस हे जर समजा राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात तर कोणत्या आधारावर होऊ शकतात? बाकी काय, शेवटी आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना, अशी परिस्थिती आहे. म्हणजे उद्या मोदींच्या मनात आलं, शहांच्या मनात आलं किंवा RSSच्या मनात आलं, ते कुणाला अध्यक्ष करू शकतात हे तर आहेच. पण तरी सुद्धा सध्याचं राजकारण ज्या क्रायसिसमध्ये फसलेलं आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं, देशाचं, सत्तेचं, पंतप्रधान पदाचं, मंत्रिमंडळाचं, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय की सगळी गाडी फसलेली आहे, सगळेच परेशान आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये माणूस विचारपूर्वक काहीतरी निर्णय घेतो. असं नाही नेहमीसारखं एरवी जर गाडी रेग्युलर चालू असेल तर कुणाला काही तेवढी चिंता नाही, आपण मागच्या सीटवर बढियापैकी झोपून एन्जॉय करत असतो किंवा गाणी एन्जॉय करतो. पण गाडी जर चिखलामध्ये फसलेली आहे, तिला कशी काढायची असं जेव्हा आलं किंवा अंधाऱ्या रात्रीमध्ये एखाद्या जंगलामध्ये गाडीचं चाक पंक्चर झालं किंवा गाडी बंद पडली, वाघाची, चोराची, दरोडेखोरांची सगळ्यांची भीती आहे. अशा परिस्थितीमध्ये मात्र फार काळजीपूर्वक आपल्याला विचार करावा लागतो आणि तीच अवस्था जवळपास भारतीय जनता पार्टीची झालेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष कोणाला करायचं, तर फडणवीस कोणत्या कसोटीवरती सोयीचे होऊ शकतात त्यांना? मी माझ्या मते या प्रश्नाचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा फडणवीसांचे चान्सेस जास्त वाढतात. कोणत्या अर्थानं? एक गोष्ट आपण स्टेप बाय स्टेप बघूया की गंमत अशी आहे की संघ आणि भाजपा यांचा वाद सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच प्रत्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं होतं की आता आम्हाला संघाची गरज नाही, आता आम्ही समर्थ झालो. कारण त्यावेळेस ते एका मस्तीमध्ये होते, गुर्मीमध्ये होते मोदी शाह, आणि त्या JP नड्डांनी त्यांनी सांगितल्याशिवाय JP Nadda बोलू शकत नाही, त्यांची ती तेवढी हे नाही. आणि तर ते गुर्मीमध्ये होते, मस्तीमध्ये होते, त्यांना वाटत होतं की आपली अबकी बार 400 पार नाही तो 350 तो आ जाएंगे. आणि त्या घमंडामध्ये ते बोलून गेले. पण त्याच वेळेस ते का बोलले, त्याचं काय कारण, काय मुद्दाम बोलले का? त्याचं कारण असं की संघाचे लोक त्यांच्या विरोधामध्ये ऑलरेडी काम करायला लागले होते. बिहारमधला निकाल आपल्याला लक्षात येईल, महाराष्ट्रामधला निकाल आपल्याला लक्षात येईल. या अर्थी विरोधात काम करायला लागले होते याचा अर्थ झेंडे घेऊनच मोदी शहांच्या किंवा भाजपाच्या विरोधामध्ये जातील असा त्याचा अर्थ नव्हे. तसं राजकारणामध्ये कधी होत नाही, पण इशारो इशारो में जो बातें हो जाती है, तर ती अशी होती की संघ आणि भाजपामध्ये लढाई सुरू झाली होती. आणि मग आता पण काय झालं की 240 आले, 240 आले, कसं तरी मोदींनी आपल्या नेहमीच्या दंडेलीच्या पद्धतीनं सरकार स्थापन केलं आघाडीचं, आणि संघ भाजपाच्या लोकांना शेपटी टाकून आपलं गुपचूप बसावं लागलं. आता गुपचूप बसावं लागलं अशा परिस्थितीमध्ये मग संघाला ती संधी मिळाली आणि आपली इज्जत जी बेइज्जती होते सगळीकडे आणि आपले कपडेच फाडायला, धोतर फाडायला ज्यांनी सुरुवात केली मोदींनी, शहांनी, तर त्यामुळे वचपा काढण्याची हीच संधी आहे, डोकं वर काढण्याची हीच संधी आहे असं भागवतांना वाटलं आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये किंवा मोदी आणि शहाच्या विरोधामध्ये, माजी जुन्या सरकारच्या विरोधामध्ये बोलायला सुरुवात केली की मणिपूर क्या हो रहा है वगैरे वगैरे. ते काय बोलले त्याबद्दल काही सांगण्याची गरज नाही, नाहीतर आतापर्यंत त्यांना काही माहीत नव्हतं का मणिपूर जळत होतं, ते कुठे कुठे चंद्राच्या कोणत्या ग्रहावर गेले होते. पण त्यांनी ते बोलायला सुरुवात केलं. म्हणजे बीजेपीच्या विरोधामध्ये, सॉरी, मोदी आणि शहाच्या विरोधामध्ये सिग्नल द्यायला त्यांनी सुरुवात केली. योगींची भेट तिकडे युपीमध्ये झाली, त्यांची दोनदा भेट झाली, ती चर्चा झाली, योगींनी बंड पुकारलं. योगींना हटवायला हे एका झटक्यात हटवलं असतं यांनी खरं तर, आधीच्या स्टाईलप्रमाणे कोणाला पताही लागला नसता, पण झटक्यात हटवलं असतं मुख्यमंत्री पदावरून. पण ते आता शक्य नाही, कारण योगींनी दंड ठोपटला आहे आणि भागवतांची त्यांना फूस आहे, त्यांच्या बाजूचे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये दोघांची पण त्यांना इकडे तिसरी गोष्ट कशी आहे की त्यांना अजूनही फार मोठी बंडखोरी करायला किंवा एखाद्या मुलीला सासरी नांदायचं नसेल तर पळून जायची भीती जी आहे, पळून जायची हिंमत का होत नाही, हा सुद्धा अशी जी गंमत असते ना, तशा अवस्थेमध्ये संघ आहे. एकतर पळून जाऊ शकत नाही, मोदी पळून जाऊ शकत नाही, संघही पळून जाऊ शकत नाही, कारण यांचं लव्ह मॅरेज म्हणा की अरेंज मॅरेज म्हणा, जे काय ते झालं आहे, जे काय झेंगट आहे ते त्यांचं आहे. दोघंही नाराज आहे, दोघांना एक दुसऱ्याच्या सोबत संसार करायचा नाही आहे. करायचा असेल तर संघाला वाटते की माझ्या अधीन राहून करावं, मोदींना वाटते की माझ्या अधीन शहांनी आपल्या भागवतांनी राहावं, पण ते जमून नाही राहिलं आणि गावभर बोंब झालेली आहे. गंमत कशी झाली कारण या दोघांनी केली आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी ती गावभर बोंब केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये संघाला वाटतं की माझा अध्यक्ष झाला पाहिजे, संघाने तशी सूचना दिलेली आहे. वेगवेगळ्या त्यांच्या वृत्तपत्रामधून त्यांची जी काही मुखपत्र आहे त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडलेली आहे की अध्यक्ष जो असेल तो आमचा असेल, आणि मोदींनी शहानी तर आधीच सांगितलं की bjp आता आमची आहे, आम्ही काय करायचं ते ठरवू, तुम्ही लुडबुड करू नका. अशा वादामध्ये दोघांचेही कपडे फाडण्याची वेळ आलेली आहे, फाटण्याची वेळ आलेली आहे. ठिकठिकाणी रामाच्या मंदिराला असो, संसद भवनाला असो, पूल पडण्याचं प्रमाण असो, ठिकठिकाणी छिद्र पडलेलं आहे. म्हणजे मोदीच्या चड्डीला तसंच भागवतांच्याही चड्डीला, कारण शेवटी ब्रँड एकच आहे ना, दोन्हीकडचं एकच आहे ना, कापड यांचं तर शिलाई त्यांची असं आहे. आणि त्याच्यामुळे या चड्डीला ठिकठिकाणी छिद्र पडलेले आहेत, पाणी वाहते आहे, वारा वाहतो आहे, फार अवस्था पंचायतीची झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष कोण असावा, तो सर्वसमावेशक असावा, हे सगळं पॅचअप करणारा असावा. या दृष्टीनं आता संघाला पाहिजे की आमचा माणूस, मोदीला पाहिजे आमचा माणूस, अशासाठी फडणवीस कसे सोयीचे आहेत मी सांगतो तुम्हाला की फडणवीस मुळामध्ये RSSचे आहेत, एक गोष्ट. फडणवीस RSSचे आहेत, फडणवीस अतिशय ज्युनियर आहेत गडकरी वगैरेंच्या तुलनेमध्ये. पण गंमत अशी आहे की गडकरींचा काटा काढण्यासाठी किंवा गडकरींना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मोदी आणि शहा यांनी त्यांचा वापर केला अतिशय ज्युनियर असताना. म्हणजे एकनाथ खडसे सारख्या सिनियर माणसाला डावललं, गडकरींना डावललं, आणखी काही माणसं होती त्यांना डावललं आणि फडणवीसांना डायरेक्ट मुख्यमंत्री करून टाकलं. अध्यक्ष केलं होतं पण मुख्यमंत्री केलं. त्याच्यामुळे याच्यातले फडणवीसचा एक प्लस पॉईंट कोणता आहे की फडणवीस शहाचं प्रॉडक्ट आहे असंही म्हणता येऊ शकते, म्हणजे मोदी आणि शहांचं प्रॉडक्ट आहे असंही म्हणता येऊ शकते, ते म्हणू शकतात, कारण त्यांनी अनेक कामं त्यांच्याकडून करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते कंट्रोल ठेवू शकतात. किल्ल्याच त्यांच्या हातात आहे असं समजूया आपण. त्याच्यामुळे म्हटलं तर हे शहा आणि मोदी यांचंही प्रॉडक्ट आहे आणि म्हटलं तर ते संघाचं आहेच. त्यांचे वडीलही संघाचे होते, फडणवीसही संघाचे आहेत स्वतः देवेंद्र फडणवीस. त्याच्यामुळे प्लस पॉईंट यांचा असा आहे की हे दोन्हीकडे चालतात. गंमत यातली पहा, फडणवीसांचा योगायोगानं, ते भाग्यवानच म्हणावं लागेल, मी नशीब वगैरे मानत नाही, पण फडणवीसांचा हा जो बाग गोष्ट, ही जी गोष्ट आहे तर हे फार प्लस पॉईंट आहे दोन्ही बाजूनी की दोघांची इथे जवळ, दोघांना इथे जवळचे वाटू शकतात, दोघंही त्यांना हक्कानं <clears throat> बोलावू शकतात, सांगू शकतात आणि हेही दोन्हीकडे सहज जाऊ शकतात. हा एक मुद्दा आहे. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांच्यामध्ये वादविवाद झाले तर खिचाताणी सुरू आहेत. अशा वेळेस काय म्हणतील, समजा फडणवीसला बारीकमध्ये बोलवायचं आणि शहानी सांगा देखो मैं आपको अध्यक्ष बनाता हूं, सोच समझ के काम करना पडेगा, हे हो म्हणतील. भागवतांच्याकडे जाऊन आलेलेच आहे ते, मोदींना भेटून आलेलेच आहे. इकडे भागवत म्हणतील पहा फडणवीस तुला अध्यक्ष व्हायचं आहे, तुला बरोबर सांभाळायचं आहे, ते म्हणतील हो. आणि मीटिंगमध्ये जेव्हा बसतील, हा तुम्हाला कोणाचं करायचं, यांनी म्हटलं फडणवीस, ठीक आहे, म्हणजे म्हटलं तर यांचाही माणूस आहे, म्हटलं तर त्यांचाही माणूस आहे. त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तीच डिश घ्यायची, पण तुम्ही सांगितलं, तुम्ही मागितली म्हणून तुमच्या आवडीनं जेवण बोलावलं, अशा प्रकारची संधी दोघांनाही आहे. गंमत अशी आहे की दोघांनाही आहे. म्हणजे एखादी मुलगी पसंत आहे तीच मुलाला पसंत यावी अशासारखी परिस्थिती आहे. आणि काही भांडणं विवाद ते आहेत वेगळे, पण तरी सुद्धा त्या निमित्तानं म्हणजे एकतर विरोधही नाही मुलाच्या लव्ह मॅरेजला आणि संमती नाही अशा प्रकारचं, पण दोन्हीकडून कुठून तरी करून ते असं ते काम होते आहे त्यांचं, आणि त्यामुळे फडणवीसच्या नावाला सहमती मिळू शकते. आता याच्यामध्ये काय होणार, ते एक तर तावडे जे आहेत त्यांचं नाव चाललेलं आहे, तर मला म्हणजे त्या अर्थानं तर तावडे तर ते काय फार मोठं राष्ट्रीय नेतृत्व वगैरे नाही, ते महाराष्ट्राचे अध्यक्ष होते पण फारसा काही प्रभाव त्यांनी पाडलेला नाही. आता पण एक गोष्ट कशी आहे की फडणवीसांच्या अध्यक्षपदामुळे भागवतांना एक संघाला म्हणजे भागवत आणि संघाला कंट्रोल करण्याची, भाजपावर पुन्हा कंट्रोल करण्याची संधी आहे. कारण किती झालं तरी फडणवीस हे शेवटी संघाचेच आहेत, संघाचेच आहेत. आणि पुन्हा सांगतो, मीच नाही अनेक जण म्हणतात की 14च्या आधी फडणवीस इतके वाह्यात राजकारण करायचे नाहीत, फडणवीस असे खालच्या पातळीवरचं राजकारण करायचे नाहीत, असं बहुतेकांचं मत आहे. आणि त्याच्यामुळे 14 नंतर ज्या लोकांनी बिघडवलं, कारण त्यांच्या हातात घेतली मुख्यमंत्री केल्यानंतर मग काय वाटेल तसे आदेश पाळावे लागतात ना, आणि त्यामुळे सिनियरिटी कापून हे केल्यामुळे नॅचरली ते तसं होते. तर त्यांचं ती जी पूजा खेडकरचं प्रकरण झालं, तसे आता पूजा खेडकर च्या प्रकरणामध्ये जसा आगाऊपणा झाला तसा फडणवीस यांच्या राजकारणामध्ये आगाऊपणा झाला, पण ते ठीक आहे, ते डॅमेज कंट्रोल केलं जाऊ शकते. आणि त्यामुळे मग याच्यामध्ये दोघांनाही संधी आहे. तर मग फडणवीस आले तर त्याचे परिणाम काय होतील, एक तर तावडे तिकडे जातील, दुसरी गोष्ट गडकरींचा मात्र परस्पर गेम होतो, संघ सोडा, पण महत्वाची गोष्ट कशी आहे की शहा आणि मोदी <clears throat> यांच्या दृष्टीनं काय होते, प्लस पॉईंट कसा आहे की पुन्हा फडणवीस मोठे झाल्यामुळे फडणवीसांना मोठं करायचं की नाही करायचं हा त्यांच्या दृष्टीने तो आहे, पण कुणाला तरी करावंच लागेल ना अध्यक्ष, आणि ते कंट्रोल ते ठेवू शकतात. तर फडणवीस आल्यामुळे गडकरींचा गेम आपोआप होऊन जातो, कारण गडकरी जर अध्यक्ष झाले तर मग याच निवडणुकीमध्ये सरकारमध्ये तोडफोड वगैरेचा मुद्दा आला तर गडकरी काही पंतप्रधान होऊ शकत नाही. कसे होतील? कारण एकाच राज्यामधले, एकाच जातीचे, एकाच शहरामधले, म्हणजे नागपूरचेच गडकरी, नागपूरचेच फडणवीस, महाराष्ट्रातलेच गडकरी, महाराष्ट्रातलेच फडणवीस, दोघंही ब्राह्मण. तर एक अध्यक्षही तुमचाच आणि पंतप्रधानही तुमचाच, तर असं शक्य नाही. त्याच्यामुळे गडकरीच्या दृष्टीनं ही अडचणीची बाब होणार आहे. आणि त्यामुळे या दोघांच्याही बाबतीमध्ये सोयीचा विन विन गेम ज्याला म्हणतो, अशा सिच्युएशन असं ज्याला म्हणतात, तर तो एक ही खेळी होऊ शकते. आणि दुसरी महत्वाची पुन्हा एक गोष्ट अशी आहे की म्हणून त्यांना जो आक्रमक पाहिजे आहे, तर फडणवीस काय बोलले आता की ठोकून काढा, रस्त्यावर उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा. तर त्यांनी दाखवलं ना की मी अर्थात योगीच्या लेवलवर ते उतरणार नाही हे माहिती आहे, पण तरी सुद्धा त्यांनी दाखवलं ना की मी ठीक आहे, मैं कर सकता हूं. त्यांनी तो एक फालतू म्हणजे खालच्या टपोरी लेवलचं राजकारण करण्याचं जे संघ भाजपाच्या राजकारणासाठी आवश्यक असं मेरिट आहे, तर ते मेरिटही त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला ना, म्हणून तर हमले होऊन राहिले ना. आणि या सगळ्या 2-3 हमले मोठे हमले झालेले आहेत, राजकीय हमले झालेले आहेत आणि गृह मंत्रालय काही करत नाही, फडणवीसांच्या हातामध्ये आहे. मुख्य मुद्दा असा आहे, मला असं वाटतं शॉर्टमध्ये, की ह्या परिस्थितीमध्ये आणि <clears throat> दुसरे सॉरी फडणवीसांचे चान्स वाढतात. पण पुन्हा एक महत्वाची गोष्ट मी सांगतो तुम्हाला, जे भागवतांच्या दृष्टीनेही महत्वाचं आहे, फडणवीसांच्या दृष्टीनेही महत्वाचं आहे. तर भागवतांच्या दृष्टीनं समजा फडणवीस झाले अध्यक्ष आणि मोदी शहा यांनी दिली संमती की ठीक आहे चलो यार, मी तर दोघांना समन्वय करण्याचं काम करू शकतो. यांचे झगडे भांडणं मिटवण्यासाठी दोघांनाही दुवा होतो, याबद्दल वादच नाही. बरं, वयाने लहान आहेत, बाकी ज्युनियर आहेत, त्याच्यामुळे ते एक थोडंसं घरच्या पोरानं काहीतरी बोलण्यासारखं ते होऊ शकते. पण एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की अमित शहा यांची चाबी एक दोन बाबतीमध्ये महत्वाच्या गोष्टी फडणवीसांच्या ताब्यात आहेत, हे लक्षात घ्या. मी काय म्हणतो हे लक्षात घ्या की फडणवीस हे अशी एक व्यक्ती आहे की मोदी यांची एक महत्वाच्या तिजोरीची चावी फडणवीस यांच्या हातामध्ये आहे आणि त्या बेसवरती जर ते अध्यक्ष होऊन गेले समजा, तर अमित शहांना सुद्धा वेळोवेळी कंट्रोल करू शकतात. अशी परिस्थिती फडणवीस यांच्या बाजूची आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की फडणवीसांचे अध्यक्ष बनण्याचे चान्सेस जास्त आहेत. अर्थात काय होईल काही सांगता येत नाही, निर्णय त्यांचे आहेत, संघाचे आहेत, भाजपाचे आहेत, भागवतांचे आहेत, मोदींचे आहेत, शहांचे आहेत, ते काय आपण इथे बसून ठरवू शकत नाही कोणाच्या, आणि सिच्युएशन सुद्धा वेगवेगळी असते. पण मला असं वाटते की फडणवीस हे अध्यक्ष बनू शकतात आणि त्यामुळे गडकरींच्या राजकारणाला पुन्हा एकदा शह बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण बघूया काय होते, तर आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद. <clears throat>